तर मित्रांनो, केवढा भेटला बघा खावला. कशा आहेत मित्रांनो? मजेत ना? मजेत राहा. तुमचं स्वागत करतो नवीन एका व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज जातोय, आज रविवारच आहे, तर जाऊया बोललो. गळीन गर असते ना, गरीन गरीन मासे पकडायचे आहेत गरीला पीठ लावून. आज दाखवतो. आज जरा खाली जायचं, कारण आज टाईम पण आहे आपल्याकडं आणि आज वार पण मस्त आहे. तर बोललो आज जाऊया. असं नाही की अर्धा दिवस आला की आणि अर्धा दिवसांनी गेला खाली, म्हणजे 2 वाजता आलो लांजातून कॉलेजवरून की जाय, असं नाही. आता आज टाईम भरपूर आहे, तर आज खाली जाऊया जास्त जरा. आपलं प्रणय आहे आणि मी आहे, तर चला आधी जाऊया आपल्या जिथं जायचं त्या ठिकाणावर आणि तिथं जाऊनच बघूया. वरतून केरल्यावरती पुलावरून बघूया भेटतात काय मासे. तर चला मित्रांनो, लावलंय गरीला पीठ, आता बघतो ट्राय करतो. थोडं मोठ्या पाण्यात जाऊया. मित्रांनो, हा वरतून आला आमच्याकडून वाल आणि हे मोठी नदी. तर जाऊया आता खाली जाऊया. तर चला मित्रांनो, पाणी बघ इथे. आपण आंघोळीला यायचो ना, ती दगड म्हणजे आलं असं एक व्हिडिओ असेल, ती दगड पण दिसत नाही, एवढं पाणी आहे. झोत आहे पुरा बघा. तो पाणी बघ इथे आहे, उभं राहायचं ते. मासे भेटण्याची शक्यता आहे. तर चला सुरुवात करूया, बघूया. मायला दान दान हाय हाय की हाय बारकं वाटतं रे. इकडे आहे. मित्रांनो बघा, एकदम बारीक आहे, बारीक पीठ घालायचं असं एवढं. ही गरीब आहे केवढीशी आहे. तर घरात टोकाला असं लावायचं. डन. आणि आता पाण्यात अरे यार, लेट झाली हो जरा. काय आपण बघू. तो बोलतो "ई?" अरे यार, काय?
नीट पकडला नव्हता.
खवला होता.
होय.
तिकडे टाकली चालला होता. शे. मित्रांनो, मासा भेटलाय. हा बघा, खवळा आहे साधारणतः. आणि मगाचा होता ना, तो लय मोठा होता. पाऊस आलाय, भिजायला होतंय, तर ठेव्या याला पण. तर मित्रांनो, पिताकडे भेटले, पावसाच्या मुळे दाखवू शकत नाही. ही बघ कसले आहे ते, रंगीबिरंगी. मित्रांनो, एक पिताकडे होते हा. काय? दांडाला वाटतं. मित्रांनो, एक पिताकडे होते आहे साधारणची, चालेल. जाऊन किशा. अबो केवढा तो.
आई शपथ, एक नंबर रे.
अबो कसला आहे बघ. अरे खाली आलो पण काम झाला.
असेल 5 किलोचा. होय.
बघ, फोटो काढा साहेब. डन. हा खिशात टाकून फायदा नाही त्याला पिशवी. मित्रांनो, अजून एक लागलाय मासा. मगाचा तर काय नादच तुला होता, टेन्शन नाही. त्याचाच भाव बंद आहे, खवला आहे. त्याला खिशात ठेवू शकतो. तर ठेवतो खिशा. पडला नाही बघ. पितागडी लागेल, मोठे आहे. खिशात जाऊन. खवळा भेटलाय, जाऊन खिशात.
मित्रांनो, मोठा भेटलाय. दांडाला म्हणतात, दांडाल. तर मित्रांनो, केवढा भेटला बघा खवला. हाताची साईज बघा माझ्या आणि खवला बघा केवढा आहे तो. तर टाक्या पिशवीत. टाकतो पिशवी. मित्रांनो, अजून एक खवला भेटला आहे. हो. बरं आहे इथे दगडी बसून, टेन्शन नाही. आणि तो बघा केवढा आहे तो बघा. पिशवीची साईज बघा आणि त्याची साईज बघा. दणकट. यंदाच्या वर्षीचा पहिला एवढा मोठा आहे. तर एवढी एवढीशी असतात. मित्रांनो, एवढे मासे भेटले आणि खवले बघा केवढे आहेत. आता एवढे, हा बघा एवढा आहे आणि हे लहान आहेत. हा बघा केवढा आहे हो. आता एवढा खवला आहे. तर आज मजा आली मासे पकडायला. तर व्हिडिओ आवडलीस नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.